जय भीम बंधूंनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे आज संपूर्ण राज्यामधून, मुंबईच्या उपनगरामधून आपली सर्व जनता 6 डिसेंबरला अभिवादन करण्याकरिता चैत्यभूमीवरती येत असते. 6 डिसेंबर म्हटलं की महाराष्ट्रातून जवळजवळ 3-4 दिवस आधी लोक येऊन शिवाजी पार्कला राहत असतात, कारण त्यांना केवळ बाबासाहेबांच्या चैत्यभूमीचं, बाबासाहेबांच्या त्या स्मारकाचं दर्शन घ्यायचं असतं. आणि म्हणून आजचा हा आपला 68वा महापरिनिर्वाण दिन अत्यंत दुःखमय असा आहे आणि तो दुःखमयच पाळला पाहिजे असं मला वाटतं. मी याच्यावरती डॉक्टर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन ज्यावेळी झालं त्यावेळीची परिस्थिती कशी होती या संदर्भामध्ये माझ्या कल्पनेतून उतरलेल्या काव्यामधून मी 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने ही कविता लिहिलेली आहे, त्याचं मी आपल्यासमोर वाचन करतो. 6 डिसेंबर 1956 साली बाबांची प्राणज्योत विझली, दुःखाची पहाट उजाडली. 6 डिसेंबर 1956 साली बाबांची प्राणज्योत विझली, दुःखाची पहाट उजाडली. काळ रात्रीने घात केला, काळ रात्रीने घात केला, बाबांचा प्राण चोरून नेला. काळ रात्रीने घात केला, बाबांचा प्राण चोरून नेला. चंद्रमा आकाशी रडू लागला, धरतीवर सारा हाहाकार अंधार पसरला. धरतीवर सारा अंधार पसरला. 6 डिसेंबर 1956 साली बाबांची प्राणज्योत विझली.
टेलिफोन खणखणू लागले, बातम्यांचे वादळ उठले. टेलिफोन खणखणू लागले, बातम्यांचे वादळ उठले. जगात हाहाकार माजला, बीबीसीने बातमी दिली. बीबीसीने बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने जी बातमी दिली त्यामुळे जगामध्ये बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण निमित्ताने हाहाकार माजला आणि देशामध्ये बातम्यांचं वेगवेगळ्या प्रकारे वादळ उठलं. सारी जनता जागृत झाली. आकाशवाणीने सुद्धा त्यावेळेला जाहीर केले. आकाशवाणीने जाहीर केले, भीमराव आपुले सोडून गेले. आकाशवाणी बीबीसीने बातमी दिल्याच्या नंतर आकाशवाणीने सुद्धा आपली बातमी दिली आणि त्यामुळे परिस्थिती अशी निर्माण झाली की देशाच्या कानाकोपऱ्यातून आया, बहिणी, बंधू ह्या मुंबईच्या दिशेने पळू लागले, येऊ लागले. त्यांना चैत्यभूमीवरती यायचं होतं, राजगृहावरती जायचं होतं आणि या दुःखद वेदनेने हा सारा समाज मुंबईकडे लोटला होता. बाबांचं महापरिनिर्वाण झाले, दुःखवाणीने भूमाता थरथरली. चैत्यभूमीवर जनसागर लोटला, चैत्यभूमीवर जनसागर लोटला, धाय मोकळूनी रडू लागला. राजगृहाला वेढा पडला, बाबांचं दर्शन घेण्याला. एवढी तुफान गर्दी जी झाली, बाबासाहेबांचं जे शव दिल्लीवरून आणल्याच्या नंतर प्रथम बाबासाहेब दादरला ज्या हिंदू कॉलनीमध्ये राजगृहामध्ये राहत होते त्या ठिकाणी ते शव आणलं गेलं. त्यामुळे जेवढा जनसागर जो आला होता तो राजगृहाकडे जो आला तो संपूर्ण राजगृहाला पुरा जनसागराने वेढा दिला होता. सगळी झुंज लागली होती की बाबासाहेबांचं दर्शन घेण्याकरिता. त्यामधून हजारो लाखो लोक चैत्यभूमीला सुद्धा जमा झाले होते. चैत्यभूमीवर जनसागर लोटला, राजगृहाला वेढा पडला. बाबांना ठेविले चित्तेवरी, पोलिसांनी तोफांची दिली सलामी. ज्यावेळी बाबासाहेबांचं शव घेऊन जी अंत्ययात्रा निघाली राजगृहावरून, ती चैत्यभूमीला आली आणि चैत्यभूमीला अग्नी चित्तेवरती ठेवण्या अगोदर बाबासाहेबांना सरकारी इतमामाने पोलिसांची तोफांची सलामी दिली गेली. प्रथम त्या ठिकाणी सरकारची पोलिसांची सलामी देऊन बाबासाहेबांना सल्यूट केलं गेलं. त्यानंतर बाबासाहेबांना ज्यावेळी चित्तेवरती ठेवलं त्यावेळीची अशी परिस्थिती निर्माण झाली, एकच आक्रोश झाला, एकच आक्रोश झाला, आसवांचा पूर वाहू लागला. जनता सारी वेडी पिशी झाली, धाय मोकलून रडू लागली. ज्यावेळेला बाबासाहेबांचं शव चित्तेवरती ठेवलं त्यावेळेला अशी परिस्थिती झाली, एकच आक्रोश झाला, आसवांचा पूर वाहू लागला. लोक अक्षाभुक्षी रडत होती आणि अक्षरशः जमिनीवरती सुद्धा लोळण घेत होती. अशी त्यावेळची भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. काही स्त्रियांचं त्यावेळेला जे काही बेशुद्ध पडल्या होत्या त्यांची अवस्था तर अत्यंत बिकट झाली होती. जनता सारी वेडी पिशी झाली, धाय मोकलुनी रडू लागली. तो अरबी सागर दुःखाने मागे सरला. एवढी एवढी अलोट गर्दी होती की जणू काय समोरचा जो अरबी समुद्र आहे चैत्यभूमीला, तो अक्षरशः लोकांच्या अलोट गर्दीमुळे कवी काय बोलतो, तो अरबी सागर दुःखाने सुद्धा मागे सरला. त्या सागराला पण इतकं दुःख झालं, तो दुःखाने मागे सरला. मागे जाताना मनोहरने पाहिला, मागे जाताना मनोहरने पाहिला, माझा बाबा भीम बाबा चैत्य भूमीवर शांत झोपला. माझा भीम बाबा चैत्य भूमीवर शांत झोपला, चिरशांती लाभली माझ्या भीम बाबाला. मनोहर बोलतोय, जाता जाताना मनोहरने पाहिला, माझा भीम बाबा चैत्यभूमीवर शांत झोपला, चिर शांती लाभली माझ्या भीम बाबाला. बाबासाहेबांना त्या ठिकाणी अग्नी दिला गेला आणि सगळं वातावरण एकदम शांत झालं. त्या बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने ही जी काव्यमय जी रचना केलेली आहे त्या परिस्थितीच्या नुसार तरी बंधूंनो, आज 68वा बाबासाहेबांना जाऊन आज 68 वर्ष झालेली आहेत आणि त्यांना अभिवादन करण्याकरिता, बाबासाहेबांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेण्याकरिता देशाच्या कानाकोपऱ्यातून शिवाजी पार्कला चैत्यभूमीवरती जे अलोट जनसमुदाय जमलेला असे आहे.
तरी मी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांना आजच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनी निमित्ताने त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहतो आणि कोटी कोटी त्यांना अभिवादन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.